Airoli sector दोन शाळा प्रवेशोत्सवाचा जल्लोष. ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था संचलित ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोली येथे शनिवार दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शाळा प्रवेशोत्सव अतिशय उत्साहाने व मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करून शाळेचा पहिला दिवस साजरा करण्यात आला. संपूर्ण शाळेला रंग देऊन शाळा नवीन केली होती. मुलांच्या स्वागतासाठी रांगोळ्या काढल्या होत्या, दिवे लावले होते, फुग्यांची सजावट, शैक्षणिक साहित्याची आकर्षक मांडणी केली होती. ढोल, ताशे, लेझिमच्या जल्लोषात मुलांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्या दिवसाचा सेल्फी पॉइंट समोर ठेवला होता, तिथे मुलांचे फोटो काढण्यात आले. मुलांच्या पाकळ्यांनी वर्षाव करून व औक्षण करून सर्व विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष सुरेश भाऊ संकपाळ, उपाध्यक्ष गौरी मोकाशी मॅडम, सचिव तुकाराम नांदुगडे, खजिनदार प्रशांत संकपाळ, संचालक यादव सर, संचालिका माननीय वैशाली संकपाळ, ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोलीच्या मुख्याध्यापिका ठाकूर मॅडम या सर्वांच्या उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. संस्थेतर्फे मुलांना पेन व कॅडबरी चॉकलेटचे वाटप करण्यात आले. सर्व मुलांच्या डोक्यावर शाळेच्या नावाचा सजविलेला मुकुट चढविण्यात आला. अशा प्रकारे अतिशय आनंदी वातावरणात शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. आजच मुलांना मोफत शालेय पुस्तके वाटप करण्यात आले, तसेच गोड खाऊ देऊन आनंद द्विगुणित करण्यात आला. यावेळी पहिल्या दिवशी पालक व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी दिलेला प्रतिक्रिया.
प्रथम ज्ञानदीप विद्या मंदिर ऐरोली मुख्याध्यापिका ठाकूर मॅडम, ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुरेशभाऊ संकपाळ, उपाध्यक्ष गौरी मोकाशी मॅडम, सचिव टी आर नांदुगडे सर, खजिनदार प्रशांत संकपाळ, संचालिका वैशाली मॅडम, संचालक यादव सर यांच्या संपूर्ण मार्गदर्शन आणि प्रेरणेने आम्ही जल्लोषात आनंद उत्सव हा प्रवेशोत्सवाद्वारे आम्ही साजरा केला. आणि वेगळेपण असं की आम्ही स्वतः गेमची आखणी केली प मैदानामध्ये आणि त्याच पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांना कॉन्सन्ट्रेटचे गेम आणले त्या प्रत्येक विद्यार्थ्याला देण्यासाठी संकल्पना अशी. आणि एक विद्यार्थ्यांना गाणं प्रवेशोत्सवाचं लावलंच, पण एक आनंददायी गाणं देखील आमच्या शिक्षकांनी स्वतः म्हटलेलं आहे. आणि सुंदर अशा वातावरणामध्ये आम्ही गेले महिनाभर याची तयारी करत आहोत. शाळेचं मैदान आखून घेण्यापासून ते वर्ग स्वच्छ करण्यापासून आणि जागोजागी आम्ही रांगोळ्या काढलेल्या आहे. आता आमची प्रभात फेरी देखील निघणार आहे. बेटी बचाव आंदोलन आणि वृक्षारोपण ही आमची पहिली प्रभात फेरी निघणार आहे. पालक देखील एवढ्या जल्लोषात हे करतात, कारण आपण पाहिलं की नवी मुंबईमध्ये ज्ञानदीप शाळेचं खूप नाव आहे. भाऊंच्या प्रेरणेने भाऊंना जर आम्ही एखादी गोष्ट सांगितली तर ते सर्व देण्याचा प्रयत्न करतात. मी स्वतः पण मुख्याध्यापिका ठाकूर मॅडम, आज शिक्षकांनी खूप सुंदर असं नियोजन केलं. सर्व स्टाफ देखील आमचा खूप चांगला आहे आणि भाऊच्या प्रेरणेनेच ह्या सर्व गोष्टी होतात. एवढे माझे मी दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं नाव सुप्रिया भगवान देसाई. माझी मुलं ज्ञानदीप विद्या मंदिर अ, स्कूलमध्ये आहेत. तर अ, ते दोघंही पहिलीमध्ये आहेत, पियुष भगवान देसाई आणि प्रियांश भगवान देसाई. अ, आज शाळेमध्ये मुलांचं स्वागत खूप चांगल्या प्रकारे केलं. मी पण याच शाळेची विद्यार्थिनी आहे. अ, खूप छान वाटलं, खूप छान पद्धतीने स्वागत केलं, खूप छान वाटलं.
पण कशा पद्धतीने स्वागत केलं मुलांना?
अ, सर्व शिक्षक, अ, मुख्याध्यापिका मॅडम विद्या ठाकूर मॅडम, नांदुगडे सर अ, यांनी खूप मुलांचं खूप चांगल्या प्रकारे स्वागत केलं. अध्यक्ष भाऊ सपकाळ साहेब मुलांसाठी विविध प्रकारचे गेम आणलेले आहेत आणि चॉकलेट्स वाटलेत मुलांसाठी. अ, खूप अ, उत्साह होता मुलांमध्ये सुद्धा, पालकांमध्ये, शिक्षकांमध्ये. खूप छान अ, पद्धतीने अ, सजावट सुद्धा केली आहे आणि खूप छान पद्धतीने मुलांचं स्वागत केलं.
नाव दीपाली अतुल आंबोरे. माझे मुली तिसरीत शिकत आहेत. मनीषा मॅडम त्यांना खूप चांगलं शिकवतेत आणि ठाकूर मॅडम पण सगळं सगळं चांगलं व्यवस्थित असते त्यांचं. आणि सर्व प मुलांचं सगळे हजेरी क्रमांक सगळे व्यवस्थित आहे आणि शिक्षिका पण खूप सर्व चांगल्या आहेत. खूप छान केलं स्वागत. सगळं मुलांना सगळं वेग वेगवेगळ्या गिफ्ट बी दिल्या, छान लावलेली त्यांनी. सगळं छान छान प्रकारने मुलांना अभिमान आनंद झालेला आहे. ते आनंदापैकी सग मुलं सगळे छान वर्गामध्ये आपापल्या वर्गामध्ये बसलेले आहेत.
नमस्कार, मी मिसेस तृप्ती लंकेश कांबळे. माझी मुलं ह्या शाळेत नर्सरीपासून शिकत आहेत. शाळा खूप छान आहे, शिक्षणातही खूप छान आहे आणि शाळेतले शिक्षक शिक्षक म्हणून नाही तर एक मित्रपरिवार म्हणून राहतात. Thakur madam, Sakpal sir, Nandugade sir हे सगळे स- प्रत्येक विद्यार्थ्याला प्रत्येक अडचणी समजून घेतात, तसेच पालकांच्या स- प्रत्येक अडचणी समजून घेतात आणि त्याप्रमाणे प्रत्येक वेळेला शाळेमध्ये ज्या गरजे पाहिजे आहेत त्या सगळ्या गरजा पुरवतात. आणि तसेच मुलांच्या काही अडचणी असतील त्या मुलांच्या अडचणी त्यांच्याप्रमाणे त्यांना समजून त्यांना सांगतात. स्वागत खूप छान झालं. दरवर्षी स्वागत करतात, पण दरवर्षी प्रत्येक वेळी काही ना काहीतरी स्वागतामध्ये फरक असतो. मुलांना क्राउन्स घालतात, परत त्यांना चॉकलेट, पेन्स आणि शाळेमध्ये लागणाऱ्या सगळे गेम्स वगैरे त्यांना सगळं शाळेमध्ये आनंद वाटावा एवढा त्यांना हे करतात. टी व्ही वगैरे स प्रत्येक वर्गामध्ये बसवलेली आहे, का तर मुलांना शाळेमध्ये कंटाळा येऊ नये. प्रत्येक व त्यांनी विषय हा धडा म्हणून नाही तर त्यांच्या आयुष्याचा एक घटक म्हणून त्यांनी शिकला पाहिजे.
यासाठी त्यांनी खूप प्रोत्साहन देतात मुलांना. खरं तर आज शनिवार आहे आणि उद्या रविवार, परत सोमवारी ईद असल्यामुळे सुट्टी आहे, पण मुलांचा प्रोत्साहन खूप चांगला दिसला. मुलांनी कंटाळा नाही केला की दोन दिवस सुट्टी, आम्ही शाळेला जात नाही म्हणून. त्यांनी तेवढ्याच उत्साहाने आमच्या शाळेचा पहिला दिवस म्हणून आलेले आहेत आणि तेवढ्याच उत्साहाने शिक्षकांनी पण त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि आम्ही शाळेला एवढ्या शुभेच्छा देतो की ही शाळा अशीच भरभराटीला जावो. धन्यवाद.
नाव भगवान देसाई, मी साईनाथवाडीमध्ये राहतो आणि माझी दोन मुलं पहिल्यांदाच पहिली पहिलीच्या कक्षेत यंदा ॲडमिशन घेतलेलं आहे. स्वागत सुंदर प्रमा सुंदर प्रकारात झालं. सगळे एक्साइटमेंट शिक्षकांची, मुलांची पण. दोन दिवस सुट्ट्या असून पण आम्हाला वाटत होतं की मंगळवारपासून येतील, पण आज बऱ्याच प्रमाणात, मोठ्या प्रमाणात उपस्थिती आहे. ह्या ढोल ताशांच्या याच्या गजरात त्यांचं ओवाळणी करून गोडधोड भरून असं त्यांचं स्वागत. शाळा खूप चांगली आहे. आमच्या घरातीलच मला वाटतं आठ ते दहा मुलं इथून शिकून गेलेली आहेत ऑलरेडी. ते चांगल्या करिअरमध्ये चांगल्या प्रकारे हे आहे. शिक्षकांची चांगली साथ आहे आणि चांगला अभ्यास करून घेतला जातो, लक्ष देतात, व्यवस्थित आहे.